तिचा उल्लेख आहे आणि तिसऱ्या कडव्यामध्ये ताजमहालाचा उल्लेख आहे. ताजमहाल कोणी बांधलं? शहाजहान. चीनची भिंत कोणीतरी असेल, चांगचुंग चिंग तिकडलं. आणि पिरॅमिड जो इजिप्तचा राजा, त्याला फरोहा म्हणतात, त्याने बांधला, बरोबर. आता जेव्हा मी विचारलं की ताजमहल कोणी बांधला, तेव्हा किती सहज तुमच्याकडून उत्तर आलं, शहाजहान. पण अशी कुठेही इतिहासात नोंद नाही की ताजमहल बांधताना चार टोपले माती शहाजहानने उचलली आणि त्याला मजुरी मिळाली. इतिहास हा सामान्यांचा नाही आहे. इतिहास हा शोषक वर्ग जो आहे, ज्यांचं शोषण झालं त्यांचं अजिबातच नाही आहे. पिरॅमिड रामसेसच्या नावानेच ओळखलं जाईल, चीनची भिंत तिथल्या राजाच्या नावाने ओळखली जाईल, ताजमहाल हा शहाजहानच्याच नावाने ओळखला जाईल. आणि खरं पाहिलं तर त्यांनी सामान्य माणसाचं शोषण करून इतिहासामध्ये स्वतःच्या नावाची नोंद केलेली आहे. ताजमहल बांधताना किती लोकांचं शोषण झालं असेल विचार करा. चीनची भिंत बांधताना तर असं म्हटलं जातं की जो मजूर तिथे मेला त्याच मजुराला तिथे दफन करण्यात येत होतं. आणि हीच गोष्ट पिरॅमिड बांधताना झालेली आहे. शहाजहान एक आणखी गम गमतीचा भाग आहे यामध्ये. आपल्या आजोबाच्या आजोबाचं नाव आपलं किती किती जणांना आठवतं? चार पाच लोक असतील. आपल्या आजोबाच्या आजोबाच्या आजोबाचं नाव नाही, पण त्यांचं आपल्याला हुमायूं माहीत, अकबर माहीत, बिरबल माहीत, काय ते काय त्याचं नाव बिंबिसार माहीत, म्हणजे सगळी त्यांची वंशावळ आपल्याला माहिती असते. त्यांची म्हणजे कोणाची म्हणतोय? ज्यांनी शोषण केलं. कारण की इतिहास कोणी लिहिलाय? सामान्य माणसाचा इतिहास नाही. आणि ज्या ज्याने इतिहास लिहिलं तो सत्ताधीश असतो, तो शोषक असतो, आणि जो शोषक असतो तो प्रत्येक वेळेस नायकच असतो असं नाही. खलनायक सुद्धा जिंकलेले असतात आणि खलनायक जेव्हा इतिहासाची मांडणी करतात तेव्हा ते स्वतःला नायक ठरवतात. म्हणून तुमच्या आणि आमच्या बापदाद्यांची कुठेही उल्लेख नाही आहे, पण इतिहास खरा घडवणारे सामान्य असतात. एखादा राजा युद्ध जिंकतो तेव्हा त्याचे सैनिक खरं तर जिंकत असतात, राजाचं फक्त नाव होतं. लक्षात आहे मला काय सांगायचं, तुमच्यापर्यंत पोहोचतंय की नाही मला माहित नाही. म्हणून तुमच्या मागे मुकी धडे, माझ्या मागे मुकी धडे, आपले सगळी धडं मुखी आहेत आणि त्यांची तर ममी स्टफ करून त्या पिरॅमिडमध्ये बांधून बांधून ठेवले आहेत. त्यांची धडं सुद्धा बोलतात, त्यांच्या धडांचा सुद्धा इतिहास आहे, त्यांच्या मेल्यानंतर त्यांच्या व्यक्तींचा सुद्धा इतिहास असते, आपल्या जिवंत माणसाचा इतिहास नसतो. हे सामान्य, हे वंचित, हे ज्यांचे शोषण झाले आहे यांच्याबद्दल कोणी आवाज उठवावा. एक शायर तर असं म्हणतो की मेरे महबूब कहीं और मिलाकर मुझसे न जाने अनगिनत लोगों ने दुनिया में मोहब्बत की होगी. ताजमहालाजवळ नको भेटू म्हणते मला, मेरे महबूब कहीं और मिलाकर मुझसे न जाने इस दुनिया में अनजाने लोगों ने मोहब्बत की होगी, सादिक न थे जज्बे उनके, लेकिन वो लोग भी अपनी तरह मुफलिस थे. एक बादशाह ने दौलत का सहारा उठ करके हम गरीबों के मोहब्बत का उड़ाया है मजाक, मेरे महबूब कहीं और मिला कर मुझसे. हे जग सामान्यांचं नाहीच आहे, सामान्याला मानतच नाही हे जग. हे जग फक्त सत्ताधीशांचं आहे, शोषणाचं आहे. आणि त्या शोषणाचं मी जेव्हा भगतसिंगाबद्दल बोलतो तेव्हा मी फक्त कॉलोनियल फ्रेममध्ये बोलतोय, त्या कंटेक्स्टमध्ये बोलतोय. मगाशी बोरकर सर खूप सुंदर बोलून गेले की प्रत्येक every one, every philosopher, every writer is the child of his own age. तो ज्या काळामध्ये जन्माला आलेला आहे त्या काळाचं ते अपत्य असतं. प्रत्येक जण आपण या काळाचे अपत्य आहोत. आपले विचार या काळामुळे असे आहेत. आपण वेगळ्या काळात जन्माला आलो असतो तर आपले विचार कदाचित वेगळे असते. मग भगतसिंग ज्या परिस्थितीमध्ये जन्माला आले, जेव्हा त्यांनी ते शोषण बघितलं, एक परकीय सत्ता इथल्या लोकांचं कशा पद्धतीनं शोषण करते आहे हे अगदी लहानपणापासून ते बघतायत. कारण की त्यांचे वडील, त्यांचे काका, त्यांचे पूर्ण कुटुंब क्रांतीच्याच विचाराचं होतं. अरे जो मुलगा लहानपणी आपल्या शेतामध्ये बंदूक पेरतो आणि म्हणतो की याला तर बंदुकीत झाड निघेल आणि याला बंदूक लागेल आणि मी इंग्रजांविरुद्ध विरुद्ध लढेल लढेल त्याच्यावर काय संस्कार झाले असतील आपण विचार करा. म्हणून या सामान्यांसाठी झगडणारा तो क्रांतिकारक होता. तो फक्त राजकीय क्रांतीसाठी उठून उभा झालेला माणूस नव्हता. राजकीय क्रांती हे त्याच्या गोल, त्याचं जे एम होतं त्यातला फक्त एक पाडा होता, एक टप्पा होता. आणि तिथंच त्यांची पूर्ण शक्ती निघून गेली होती, कारण की तेव्हाची सत्ता ही खूप पॉवरफुल होती. म्हणून म्हणून तो टप्पा पार केल्यानंतर त्यांना अपेक्षित असलेला समाज निर्माण व्हावा. समाजवादी विचारांनी तर प्रेरणा दिलेलीच होती, नव्हती दिली असं नाही. समाजवादी विचार तिथं होताच आणि तोच विचार घेऊन पुढे आपल्या राज्यकर्त्यांनी आपल्या राज्यघटनेमध्ये त्या अंगानेच बदल केले, त्या अंगानेच ती राज्यघटना तयार केली. आणि आज आपण पाहतोय की बऱ्यापैकी आपला एक समाज कल्याणकारी आपला देश निर्माण झालेला आहे.